2024च्या वर्षातला शेवटचा महिना होता. जगभर सगळीकडे नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी लगबग सुरू होती. सगळे व्यवहार व्यवस्थित सुरू असताना परभणीतील जातीवादी धर्मांध प्रवृत्ती समाजातील सलोख्याला, एकीला नख लावण्यासाठी कारस्थान करत होत्या. परभणीत संविधान चौकातील संविधानाच्या प्रतिकृतीची काही जातीवादी प्रवृत्तींनी नासधूस केली, विटंबना केली. संविधान म्हणजे देशाचा प्राण, मान, सन्मान आणि अभिमान. प्रत्येक भारतीयाची ओळख म्हणजे संविधान. त्याच संविधानाची विटंबना झाल्याने शहरात तणाव निर्माण झाला. नेहमीप्रमाणे ज्याने विटंबना केली त्याला माथेफिरू ठरवून सरकारने हात झटकण्याचा प्रयत्न केला, पण स्वाभिमानी जनता रस्त्यावर उतरली आणि लोकशाही मार्गाने शांततेत निषेध करीत होती. पण पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन केलं. लहान लेकरांना सोडलं नाही. गरोदर महिलांच्या हातापायावर उभे राहून पोलिसांनी बाबासाहेबांच्या गरीब जनतेवर अत्याचार केले. त्याचवेळी या आंदोलनात असलेल्या उच्च शिक्षित सोमनाथला पोलिसांनी अमानुष मारहाण करून पोलीस कोठडीत टाकली. पोलीस कोठडीत सुद्धा त्याला बेदम मारहाण करण्यात आली आणि पोलिसांच्या या अमानुष मारहाणीतच सोमनाथचा जीव गेला. त्यावेळी सरकारने सोमनाथला दोषी ठरवून पोलिसांची बाजू घेतली, पण ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीने या प्रश्नावर आवाज उठवला. या प्रश्नावर आवाज उठवल्यावर काही पोलिसांना तात्पुरते निलंबित केले, पण अजूनही सोमनाथला न्याय मिळालेला नाही. सरकारने आणि पोलिसांनी यातून सही सलामत सुटण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले, पण स्वाभिमानी जनतेच्या एकीसमोर त्यांचा टिकाव लागला नाही. पोलिसांनी सुरुवातीला सोमनाथ सूर्यवंशीच्या छातीत कळ आल्याने त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र त्याचा मृत्यू झाल्याचे जाहीर करून हात वर केले. परंतु शवविच्छेदन अहवालाने पोलिसांचा बेबनाव समोर आणला. शॉक फॉलोविंग मल्टिपल इंजुरीज हे कारण समोर आलं. त्याचवेळी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी शवविच्छेदन अहवालातील ही धक्कादायक माहिती जनतेसमोर मांडली. त्यामुळे अनेक डुप्लिकेट राजकीय नेत्यांचा आणि प्रस्थापित मीडियाचा खोटारडेपणा उघडकीस आला. खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत सोमनाथच्या मृत्यूचे खोटे कारण सांगितले. आता आणखी एक धक्कादायक माहिती समोर आली. परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू पोलीस मारहाणीतच झाला आहे असा अहवाल न्यायालयीन चौकशीतून पुढे आल्याचे म्हटले आहे. न्यायदंडाधिकाऱ्यांनी 451 पानी गोपनीय अहवाल मानवाधिकार आयोगासमोर दाखल करण्यात आला आहे. न्यायदंडाधिकाऱ्यांचा 451 पानी गोपनीय अहवाल मानवाधिकार आयोगासमोर दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे मानवाधिकार आयोगाने याची गंभीर दखल घेत संबंधित सर्व पोलिसांना नोटिसा बजावून त्यांच्याकडून उत्तर मागितले आहे. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय महासचिव ॲडव्होकेट प्रियदर्शी तेलंग यांच्या मार्फत सूर्यवंशी कुटुंबियांनी तक्रार दाखल केली होती. आज या घटनेला 3 महिने होऊन गेले, मात्र वंचित बहुजन आघाडी वगळता कोणताही पक्ष यावर बोलायला तयार नाही. सोमनाथच्या कुटुंबियांना न्याय देण्यासाठी वंचित बहुजन आघाडी सुरुवातीपासूनच सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांसोबत आहे. सोमनाथला न्याय मिळेपर्यंत वंचित बहुजन आघाडी सूर्यवंशी कुटुंबियांना मदत करणार आहे आणि न्याय मिळवून दिल्याशिवाय थांबणार नाही, असे याआधीच वंचित बहुजन आघाडीने म्हटले आहे. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी या प्रकरणात लक्ष घातले आणि सूर्यवंशी कुटुंबांना धीर मिळाला. सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला त्या दिवसापासून त्यांनी वेळोवेळी सांगितले की पोलीस कोठडीत जबर मारहाणीत सोमनाथचा मृत्यू झाल्याचे शवविच्छेदन अहवालातून सुद्धा हे समोर आले आहे. ॲडव्होकेट आंबेडकर यांनी अनेक पाठपुरावे केले. त्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत मृत्यू झाला त्यावेळी त्यांचा फॉरेन्सिक पोस्टमार्टमची मागणी प्रकाश आंबेडकर यांनी केली होती. या प्रकरणी सूर्यवंशी यांना न्याय देण्यासाठी लढणाऱ्या फुले शाहू आंबेडकरवादी वकिलांच्या टीमला मार्गदर्शन आणि कायदेशीर मदत करण्याचे काम ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी केलं होतं. सूर्यवंशी यांचे पार्थिव घेऊन येणाऱ्या अँब्युलन्स अडवण्यात आले तेव्हा पोलीस महानिरीक्षक आणि पोलीस अधीक्षक यांना संपर्क करून याबाबत जाब विचारला आणि अँब्युलन्स परभणीच्या दिशेने बोलावण्याचं काम प्रकाश आंबेडकरांनी केलं. सूर्यवंशी यांच्या अंत्यविधीत कोणतीही बाधा येऊ नये यासाठी तसेच त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी ॲडव्होकेट आंबेडकर सुरुवातीपासूनच अंत्यविधी पार पडेपर्यंत अंत्ययात्रेत सहभागी झाले होते. सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना 1 कोटीचे आर्थिक सहाय्य मिळावे यासाठी मुख्यमंत्र्यांना भेटून त्यांनी मागणी केली होती. तसेच या भेटीत त्यांनी या प्रकरणाची निपक्षपातीपणे चौकशी करण्यात यावी आणि दोषी पोलिसांवर कारवाई करण्याची मागणी केली होती. सूर्यवंशी कुटुंबियांनी सुद्धा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांची अकोल्यातील यशवंत भवन या निवासस्थानी त्यांची भेट घेतली आणि आंबेडकरच आम्हाला न्याय देतील असा विश्वास व्यक्त केला होता. सरकारकडून अपेक्षित मदत सूर्यवंशी कुटुंबियांना मिळाली नाही. सरकार देत असलेली मदत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईने नाकारली. वंचित बहुजन आघाडीकडून सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना 5 लाख रुपयांचे अर्थसहाय्य करण्यात आले. तसेच आंबेडकरी चळवळीतील नेते विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांना 50,000 रुपयांची आर्थिक मदत करण्यात आली. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीने केलेल्या प्रयत्नामुळे सूर्यवंशी यांचा मृत्यू का झाला याचे उत्तर समोर आले आणि आरोपींना पाठीशी घालणारे चेहरे उघडे पडले. मानवाधिकार आयोगाने दोषी पोलिसांना नोटिसा पाठवून उत्तर मागितले आहे. या प्रकरणाचे काय होणार आणि पुढील कारवाई काय होणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. यावर आपली प्रतिक्रिया जरूर कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत राहा बहुजनांच्या हक्क अधिकारांसाठी आवाज उठवणारा आपलं हक्काचं चॅनल प्रबुद्ध भारत. जय भीम.